प्रत्येकाने स्वतःच्या प्रामाणिक कामातून उज्ज्वल महाराष्ट्र घडवावा. संजय शितोळे. महाराष्ट्र दिन, कामगार दिन व शिक्षकेतर कर्मचारी पंडित गायकवाड यांचा सेवापूर्ती समारंभ अशा त्रिवेणी कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून प्रमुख अतिथी म्हणून पी डी सी सी बँकेचे जनरल मॅनेजर संजय शितोळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे कार्यवाह ॲडव्होकेट सतीश गोरडे, शाळा समिती अध्यक्ष नितीन बारणे, सेवानिवृत्त शिक्षिका माधुरी कुलकर्णी, शिक्षकेतर कर्मचारी पंडित गायकवाड, आशा गायकवाड, गोवर्धन गायकवाड, अनुराधा गायकवाड, अतुल आडे, चिंचवड विभाग मुख्याध्यापिका वर्षा जाधव, पालक, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते भारतमाता पूजन, ध्वजपूजन करण्यात आले. मुख्याध्यापक नटराज जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, संविधान उद्देशिका, समूहगीत यांचे सादरीकरण केले. इयत्ता सहावीमधील केतन सांगडे या विद्यार्थ्याने आपल्या अभ्यासपूर्ण मनोगतातून संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे शब्दरूप चित्र सादर केले. सहशिक्षिका प्रज्ञा फुलपगार यांनी कवितेतून पंडित गायकवाड यांना निवृत्तीच्या शुभेच्छा दिल्या. तर अश्विनी बाविस्कर, वर्षा जाधव, माधुरी कुलकर्णी, आशा थोरात यांनी मनोगत व्यक्त केले. समितीचे कार्यवाह ॲडव्होकेट सतीश गोरडे व शाळा समिती अध्यक्ष नितीन बारणे यांनी पंडित गायकवाड यांना सेवापूर्तीनिमित्त भावी जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बालविभाग इयत्ता नववीपर्यंत या वर्गामधून वार्षिक परीक्षेमध्ये सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच इतर विद्यार्थ्यांना निकालाचे वितरण करण्यात आले. शाळेत विविध क्रांतिकारक, समाजसुधारक यांच्या प्रतिमा घेण्यासाठी निवृत्त शिक्षिका माधुरी कुलकर्णी यांनी पंचवीस हजार रुपयांचे अर्थसहाय्य केले. तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवापूर्तीनिमित्त पंडित गायकवाड यांना शाळेतर्फे आराम खुर्ची, पूर्ण पोशाख तसेच कुटुंबातील सदस्यांना स्नेहपूर्वक भेट देऊन सन्मान करण्यात आला. या सन्मानाला प्रतिसाद म्हणून आशा गायकवाड व गोवर्धन गायकवाड यांनी समितीचे संकुलाचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक नटराज जगताप यांनी केले, तर सूत्रसंचालन सहशिक्षिका स्मिता जोशी यांनी केले. कार्यक्रमाचे आभार सहशिक्षिका अंजली सुमंत यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शकील मनियार, शिरूर.
एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. शुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजय शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा, ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.